नमस्कार, मी काजल. माझ्या हॉटपॉट प्रोज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे मेथीची सुकी भाजी. खरं तर मेथीची भाजी म्हटलं की कोणाला आवडते तर कोणाला आवडत नाही. तर न आवडायचं कारण म्हणजे मेथीची भाजी जराशी कडवट लागते. चला तर मग भाजी कडू न होता दहा मिनिटामध्ये झटपट अशी मेथीची भाजी कशी बनवायची हे आज मी तुमच्यासोबत टिप्स शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, लसूण घेतलेला आहे टेचून. लसूण जरा जास्त वापरायचा जेणेकरून भाजीची चव वाढते. मोगडाळ पाण्यामध्ये घेतलेले आहे भिजवून, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी. तर सर्वप्रथम गॅस ऑन करून गॅसवर कढई ठेवायची. कढई तापली की त्यामध्ये एक पळीभर तेल टाकायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा. सोनेरी रंगावर लसूण भाजून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा आणि लसूण मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची टाकायची. सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. कांदा जरा मऊ पडला आणि सोनेरी रंगावर आला की त्यामध्ये भिजवलेली मूग डाळ टाकून घ्यायची. मूग डाळ, कांदा, लसूण, मिरची चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. अशा प्रकारे मूग डाळ फ्राय करून घेतली ना तेलामध्ये की भाजीची चव जास्त वाढते आणि जरा कडवटपणा दूर होतो भाजीचा. मूग डाळ वगैरे सगळे फ्राय करून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये साफ करून घेतलेली धुतलेली मेथीची भाजी त्याच्यामध्ये टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली भाजी परतून घ्यायची.
अशा प्रकारे चांगली परतून घ्यायची भाजी, मिक्स करून घ्यायची भाजी चांगली अशा प्रकारे. बघू शकता भाजीला पाणी सुटलेलं आहे. या भाजीमध्ये एक्स्ट्रा असं पाणी टाकायची गरज नाही आहे, या पाण्यामध्येच भाजी शिजून जाते आणि मूगडाळ भिजवलेली असल्याकारणाने मूगडाळीलाही जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला. बघू शकता पाणी आटत चाललेलं आहे, डाळ पण शिजत आलेली आहे आपली. तर या स्टेजला मीठ टाकायचं. मीठ आपण पहिले नाही टाकलं, कारण पहिले जर टाकलं असतं ना मीठ तर भाजी जास्त असते आणि मीठ क मीठ मग जास्त वाढण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मीठ पहिले नाही टाकायचं. मग आता शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकला की एकदा मिक्स करून घ्यायचं सगळं. बघू शकता आपली भाजी शिजलेली आहे आणि खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर आता ही शिजलेली भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर शेअर करा, मला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.